तासनतास अभ्यास करून देखील मुलं अभ्यास का विसरतात याची काही विशिष्ट कारणं आहेत, जी सर्व पालकांना माहीत असायलाच हवीत. तर जर मुलं अभ्यास करून, वाचन करून देखील गोष्टी विसरत असतील तर काही सोप्या 8 टिप्स आपल्या सर्वांना माहीत असायला हव्यात, जे की तुमचं काम सोपं करू शकतात. एक म्हणजे स्मरणशक्ती तर नक्की वाढेलच आणि त्याच्यासोबत या ज्या 8 काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तेही तुम्हाला माहीत असायलाच हवेत. तर 1 नंबर म्हणजे मुलांना उदाहरणे द्यायला शिकवा. मुलांना वाचलेले लक्षात राहत नसेल तर मुलांना समजण्यासाठी उदाहरणाची मदत घ्या. मुलांना तुम्ही जितके जास्तीत जास्त रिअल लाईफ उदाहरणं द्याल तितकं उत्तम ठरेल, कारण मुले त्यांच्या आजूबाजूला घडत असलेल्या गोष्टींची लगेच इतर गोष्टी रिलेट करतात. टॉपिक मुलांना दीर्घकाळ लक्षातही राहतात. अशा स्थितीत मुलांना नॉर्मल रीडिंगपेक्षा उदाहरणं देऊन समजवा, याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होईल. जी 2 नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे गोष्टी डिकोडिंग करून सांगणे. मुलांना डिटेलमध्ये गोष्टी थोड्याशा सांगणे हे खूप महत्त्वाचे, फायद्याचे ठरते. अनेकदा मुलं मागचे टॉपिक्स विसरतात. अशा स्थितीत मुलं अभ्यास करायला फार इंटरेस्टेड नसतात. रीडिंग करण्याव्यतिरिक्त मुलांना पाठांतर करायला शिकवा, याचाही खूप फायदा चांगला होतो. मुलांना टॉपिक लिहायला आणि ऐकवायला सुरू करा. मुलांची रिव्हिजन घ्या. वाचलेल्या गोष्टी मुलं अनेक दिवस विसरणार नाहीत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ही आहे तासनतास मुलांना अभ्यासाला बसवणे. याचा खूप मोठा तोटा मुलांना होतो. अनेकदा पालक मुलांना तासनतास अभ्यास करायला सांगतात. काही वेळानंतर मुलांचा मेंदू सुस्त होतो आणि मुलं टॉपिक पूर्णपणे समजू शकत नाहीत. म्हणून प्रत्येक 1 तासाला मुलांना ब्रेक द्या. त्यानंतर त्यांना फिजिकल ॲक्टिव्हिटी, खेळायला पाठवा, पाणी पिण्याचा सल्ला द्या, ज्यामुळं मुलं रिफ्रेश होतील आणि व्यवस्थित पुन्हा ते अभ्यासाला बसतील आणि मेन म्हणजे ते बोर होणार नाहीत. चौथ्या नंबरची गोष्ट आहे मुलांना अभ्यासाचा आनंद कसा घ्यायचा हे शिकवा. मुलांना शिकवण्यासाठी तुम्ही काही इंटरेस्टिंग टिप्स आणि ट्रिक्सचा वापर करून पहा. जर मुलं अभ्यास करत नसतील तर ही खूप छान टिप्स आहे. यामुळे मुलांना अभ्यासाचे ओझं वाटणार नाही. याशिवाय मुलांना अभ्यास करताना बोरही होणार नाही. मुलांना अभ्यास करायला फार आवडेल आणि तासनतास अभ्यासही करावा लागणार नाही. या काही गोष्टी तुम्ही नक्की अंमलात आणा, मुलं नक्कीच सुधारतील. पाचव्या नंबरची गोष्ट आहे मुलांना काही काही अति आत्मविश्वास असतो, तो नको. अनेकांना त्यांच्या स्मरणशक्तीच्या मर्यादा लक्षात येत नाहीत. ते स्वतःला खूप स्मार्ट समजतात, पण खरं तर ते तेवढे हुशार नसतात. अशा परिस्थितीत अति आत्मविश्वास नडू शकतो, कारण त्यामुळे जितक्या गंभीरपणे अभ्यास केला पाहिजे तितक्या गंभीरपणे तो होत नाही. आत्मविश्वासही लोकांना वाटत नाही की त्यांना सगळं लक्षात आहे, पण ऐनवेळी ते महत्त्वाचे मुद्दे विसरतात. म्हणूनच एकदा अभ्यास केल्यानंतर काही काळाने आपण कुठे आहोत हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे किंवा त्या गोष्टीची रिव्हिजन करणे हे खूप महत्त्वाचं आहे.
त्याच्यासोबतच 6 नंबरची टिप्स आहे, प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास करणे. अभ्यासाची एक निश्चित रूपरेखा तयार करून अभ्यास केला तर विषय नीट समजायला मदत होते. महत्त्वाच्या विषयांचा तक्ता बनवू शकता, म्हणजे तुम्ही ते विसरणार नाहीत. महत्त्वाच्या लेक्चर्सचे इम्पॉर्टंट पॉईंटही बनवू शकता. जितक्या कमी शब्दात लिहाल तितकं छान पद्धतीने तुम्हाला समजेल किंवा तुम्ही आपल्या शिक्षकांचीही यामध्ये मदत घेऊ शकता. कोणत्याही गोष्टीचा 7 नंबरची टिप्स आहे, शांतपणे विचार करा. मानसशास्त्रज्ञ सल्ला देतात की आधी कोणत्याही विषयाचं पुस्तक पूर्ण वाचा, मग त्यातले मुद्दे अधोरेखित करा. संपूर्ण वाचल्यानंतर महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केल्याने त्या विषयाचा शांतपणे विचार करायला वेळ मिळतो. प्रत्येक वाक्य अधोरेखित करत बसायची गरज नाही. आणि शेवटची जी महत्त्वाची खूप गोष्ट आहे आणि ही पालकांनी लक्षात ठेवायलाच हवी की मुलांना प्रेशर करू नका. मुलांचा अभ्यासातला रस निघून जाण्यामागे सगळ्यात मोठे कारण असते पालकांचं प्रेशर. सतत मुलांना अभ्यास करायला सांगणे किंवा अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवलेच पाहिजेत असं दटावणे हे चुकीचं आहे. अशाने मुलांना किंवा त्यांच्या मनावर अपेक्षांचं ओझं तयार होतं. आपण चांगले मार्क्स मिळवले नाही तर आईवडील आपल्याला मारतील ही भीती त्यांच्या मनात निर्माण होते आणि त्या भीतीमुळे त्याचा जो काही अभ्यासातला रस असतो तो हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि अभ्यासातील त्यांचे लक्ष उडते. त्यामुळे शक्य तितका कमी दबाव त्यांच्यावर टाका आणि त्याला त्याच्या पद्धतीने अभ्यास करू द्या. तर या सर्व ह्या ज्या टिप्स होत्या त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तर या काही टिप्स होत्या ज्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.